नमस्कार प्रथमता आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि तसेच आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यां या दोघांनाही या दोघांकडून आपल्या तमाम महाराष्ट्रांच्या जे काय सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या इच्छा अपेक्षा आहेत ह्या दोघांकडून पूर्ण होऊ आणि ह्या दोघांनाही दीर्घायुष्य लाभ या दोघांना तमाम आपला सर्व इंदापूर तालुका सराटी ग्रामस्थ आणि आमच्या जगदाळी परिवार मार्फत या दोघांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हा परिषद शाळा सराटी व अंगणवाडी शाळा सराटी या विद्यार्थ्यांना आज आपण एक डोक्यात एक संकल्पना आली की बाबा व्यर्थ खर्च करण्यापेक्षा दादांचा वाढदिवस एक चांगल्या पद्धतीने उपक्रम आपण साजरा करावा त्यासाठी मी आज आमच्या मित्रपरिवार मार्फत लहान मुलांना एक पाण्याची बॉटल एक टिफिन बॅग एक शैली एक किट आणि खाऊ वाटप या गोष्टी दादांचा वाढदिवस या गोष्टी वाटत साजरा करण्यात आला दादांचे असू द्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमंत्री मंत्री मान्य अजितदादा असतील आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री मान्य दत्तात्रयमा बर्ने असतील आमचे मार्गदर्शक मान्य असते आप्पासाहेब जागे असतील तसेच आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदा गारडकर यांनी काय कल्पना दिल्याने काय सूचना दिल्या आणि त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला दादांचा वाट बाबा अशा वेगळ्या उपक्रमा राबवा त्या पद्धतीने आपण हे त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सगळ्या सूचनेनुसार आपण हा दादांचा वाढदिवस एक वेगळा उपक्रम साजरा करण्यात आला आपण किती दिवसापासून हा सामाजिक उपक्रम मी म्हणजे बारा तेरा वर्ष झालं हा सामाजिक उपक्रम म्हणजे मी दोन हजार सतरा साली माझ्या वाढदिवसानिमित्त जवळजवळ आपल्या जिल्हा परिषद गटातल्या दोन हजार सातशे विद्यार्थ्यांना सगळे शाली साहित्य वाटप त्या शाली साहित्य वाटप मध्ये वया पुस्तक या गोष्टीच वाटप सतरा साली घेत मी परत सामाजिक मी कुठल्याही पदाची अपेक्षा करून काम करत नाही सामाजिक कार्य करताना जे काय बाबा काम केल्यानंतर जे काय समाधान मिळतं आणि जे काय मनापासून एक आपल्याला सर्वसामान्य गोरगरिबांची जी पुण्य मिळते तेच मला आशीर्वाद हेच मला प्रेम हे पुढे काम करण्यासाठी आणि ऊर्जा देण्यासाठी माझ्या आयुष्यात के उपयोग मला पडतं शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप किंवा खा वाटप तुम्ही नेहमी करता आणि याच्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते उपक्रम तुम्ही राबवले किंवा राबवणार आहात भविष्यात दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांचा जो काय बाबा वाढदिवसाचा जो वाढदिवस आहे दादाचा त्याबद्दल चर्चा की पासष्ट म्हणजे पासष्ट म्हणजे जे काय दादांचा वाढदिवसाचे एज असेल त्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्याचं आणि ते वृक्षारोपण केल्यानंतर संगोपन चांगल्या पद्धतीने करता येईल ह्या एक उपक्रम एक आहे परत मी दुसरा अं दा म्हणजे राष्ट्रवादी वर्धापन दिन आपला दादा आता मागच्या महिन्यात वर्धापन दिन साजरा झाला तर मागचा वर्धापन दिन साजरा झाला असताना आपण दादा म्हणजे वर्धापन दिन एक बाबा तिकडं पुण्यात जाऊन विनाकारण तिथं हे करण्यापेक्षा बाबा एक बाबा आली आणि दिन आपला इंदापूर येते अनाथ आश्रमात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री मान्य श्री मधुमामा भरणे असतील ह्या उपस्थित होते आपण त्यावेळेस अनाथ आश्रमात साजरा केला बाबा आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली तिथं अनाथ आश्रमात लहान मुलाबरोबर त्यांना एक किट वाटप करून त्यांच्या बरोबर के एक केक कापून राष्ट्रपतीचा तिथं सादर केला एक एक पद्धतीने आपण सामाजिक उपक्रम राबवतो दुसरा विषय आता मी गेल्या वर्षीपासून आपले न, न, संत श्री संत श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी निमित्त आम्ही मी गेल्या वर्षापासून वर्षापासून एक माझ्या परिवार मार्फत गेल्या वर्षी आपण एक पाच हजार लोकांचं चहा वाटत येत त्यावेळेस मी सकाळी नऊ साडे नऊ वाजल्यापासून संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत कमी तेरा ते चौदा ते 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 हजार लोकांना म्हणजे चहा वाटप केलं आपण आणि माझ्या डोक्यात भरपूर संकल्पना आहेत बाबा सामाजिक कार्य करण्यासाठी मी कधी निस्वार्थपणे अग्रेसर राहतो आणि कुठली अपेक्षा ठेवत नाही जिल्हा परिषद पंचायत समितीचे आता इलेक्शन आहे आता म्हणजे रंधोमाळ थोड्या दिवसात चालू होणार आहे दोन हजार साली तुमच्या आई जिल्हा परिषद सदस्य होता आता यंदा पण या ठिकाणी आरक्षणाची सोडत झाल्यानंतर शक्यतरी या गटामध्ये जिल्हा परिषदला ओपन तर सीट थोडी लाट शक्यता काही पक्षाने संधी दिली तर आहे का उभारण्याची हा प्रश्न आहे विचारला तुम्ही हा प्रश्न आणखीन आपले आरक्षण सोडत झालेले नाही आणखीन परत जे काय आपले हा पक्ष काय सर्वसाम म्हणजे सर्वसामान्यचा सर्वसामान्यांचा पक्ष आहे आणि हा पक्षाचे प्रमुख मान्य श्री अजितदादा असतील आपल्या जिल्ह्याचे मंत्री दत्तामामा बदर् असतील आमचे असतील तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष प्रतिपदा गडकर असतील या या सगळ्यांना किंवा आपल्या गटातील जे काही प्रमुख कार्यकर्ते आहेत किंवा आपल्या गटातील जी सर्वसामान्य जनता आहे किंवा जिथे मतदार राजे आहे यांना विश्वासात घेऊन बाबा जो काही उमेदवार जो फायनल करतील बाबा जे काय आम्हाला पार्टी म्हणून काय निर्णय घेतला जाईल आणि पार्टी म्हणून मला पार्टीने संधी दिली तर ते मी संधी अवश्य सोनं करील एवढंच बोलतो